आता ग्रॅम डिनॉमिनेटरच्या सहाय्याने आपण युजर्सना मेन्शन करू शकतो कमेंटमध्ये आणि हे आपण ठरवणार की किती युजर्सना आपण मेन्शन करायचं आहे किंवा आपण या सॉफ्टवेअरला डिसाईड करून देणार. तर आपण पहिलं स्क्रॅप डेटा यूज करण्याच्या ऑप्शनवर क्लिक करतो. मग आपण यू आर एल सिलेक्ट करतोय लिस्टमधून. सध्या लिस्ट एम्प्टी आहे. आपण स्क्रॅपर या ऑप्शनमध्ये जाणार. मग शेवटचं ऑप्शन आहे लेफ्ट साईडला scrap scrape image U R L, त्याच्यामध्ये जातोय. इथे आपण युजर नेम एंटर करणार आहोत. युजर नेम एंटर केलं, उदाहरण आपण पाहिलं स्क्रीनवर सुपर कार. सेव्ह केलं मी हे. मग मी फोटोजचा नंबर एंटर करते आहे पाच. ओनली यू आर एल असं एक ऑप्शन आहे किंवा ओनली I D. तर मी ओनली यू आर एल हे ऑप्शन सिलेक्ट केलं आहे आणि मी माझं सबमिट ॲक्शन प्रोसेस स्टार्ट केला आहे. आपण पाहू शकतो व्हाईट डायलॉग बॉक्समध्ये माझं scrap photo U R L process complete झालेला आहे. आता मी मेन्शन युजर्स ह्याच्यामध्ये जाऊन यूज स्क्रेप्ड डेटा ह्या ऑप्शनवरती सिलेक्ट केलंय. आता आपण पाहू शकता मला पाच यू आर एल्स दिसून येत आहेत. मी पाचींना सिलेक्ट करत आहे. पहिला दोघांना घेऊया साधारण उदाहरणसाठी. सेव्ह केलं मी. हे डायलॉग बॉक्स आपण क्लोज करूया. आता आपण युजर नेम लोड करत आहोत. मल्टिपल युजर नेम्स लोड करणार आहोत. मी एक टेक्स्ट फाईल मध्ये ऑलरेडी हे युजर नेम्स लिहून ठेवलेले आहे. ते टेक्स्ट फाईल मी आता इथे ओपन करत आहे. हे सुद्धा मी युजर नेम्सचं लोडिंग सेव्ह केलं आणि डायलॉग बॉक्स क्लोज केला. आता किती मेन्शन करायचे युजर नेम्स हे आपल्या हातात असतं. मी इथे उदाहरणसाठी पाच ही संख्या टाकलेली आहे. अकाउंट सिलेक्ट केलं माझं Christina dot Bell one five eight. मी ॲक्शन स्टार्ट केली माझी. आपण पाहू शकतो scrap mention user process started असं आपल्याला व्हाईट डायलॉग बॉक्समध्ये दिसून येत आहे. लॉग इन झालेलं आहे Christina dot Bell one five eight या अकाउंटमधून. कमेंट सक्सेसफुली पाच युजर नेम्सचं मेन्शन म्हणजे कमेंटमध्ये आलेलं आहे.
प्रोसेस कंप्लीट होण्याची वाट आपण पाहत आहोत. जे जे यू आर एल्स आपण स्पेसिफाय केले त्यांच्यावर जसे कमेंट होते तसं आपल्याला व्हाईट डायलॉग बॉक्समध्ये मेसेज येतो. आपण आता ब्राउझर ॲड्रेस एक यू आर एल घेऊन ब्राउझरमध्ये त्याच्यावर जाऊन पाहूया की कमेंट झालेले आहे की नाही. आपण पाहू शकतो पाच कमेंट कमेंटमध्ये पाच युजर्सचं मेन्शन झालेलं आहे, जसं आपण स्पेसिफाय केलेले आहे. जेवढे यू आर एल्स आहेत सगळ्यांना रिफ्रेश करून आपण हे पाहू शकतो.